नमस्ते मित्रांनो, आपले स्वागत आहे मराठी हॉन्टेड स्टोरी आपल्या चॅनलमध्ये. पुढील घटना आहे कोविडच्या पहिल्या लॉकडाऊनची. केदार आणि मनीष दोघंजणं मुंबईमध्ये जॉबसाठी आले होते. दोघंजणं मूळचे कोकणातील म्हणजे सिंधुदुर्गातील होते. मनीष 5 वर्षापासून मुंबईमध्ये राहत होता, तर केदार 2 ते 3 वर्ष झाले तो मुंबईमध्ये आला होता. त्या दोघांनीही शेअरिंग बेसिसवरती एक रूम रेंट केली होती आणि ते दोघे ठाण्यामध्ये एका अपार्टमेंटमध्ये राहत होते. कारण की मनीष एक ग्राफिक डिझायनर, त्याचे ऑफिस पवईला होते, तर केदार एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये होता आणि त्याचे ऑफिस घाटकोपरला होते. त्यामुळे त्यांना परवडणारे आणि जवळ असे फक्त एक ठाणे शहरच होते. कोविडमध्ये पहिला लॉकडाऊन अनाऊन्स होऊन जवळपास 15 दिवस उलटून गेले होते. अजूनही लॉकडाऊन उघडण्याची काही चिन्ह दिसत नव्हती. त्यामुळे त्या दोघांच्याही कंपनीतर्फे त्यांना वर्क फ्रॉम होम करण्याची संधी मिळाली. परंतु मुंबई आणि ठाणे भागात वाढत असलेल्या कोविडच्या केसेसमुळे इथे राहणे जास्त सेफ नाही हे या दोघांना माहीत होते. म्हणून त्या दोघांनीही ठरवले की लवकरात लवकर आपल्या गावाला परतावे आणि तिकडेच वर्क फ्रॉम होम सुरू करावे आणि जेव्हा लॉकडाऊन पूर्णपणे उघडेल तेव्हाच मुंबईत परत यावे. मनीष एक ग्राफिक डिझायनर होता. त्याची बऱ्यापैकी कमाई होती. त्यामुळे त्याने काही वर्षांपूर्वी एक सेकंड हँड ऑल्टो घेतली होती. त्या दोघांनी त्याच ऑल्टोने गावाला जाण्याचे ठरवले. परंतु मनीषने सजेशन दिले की आपण दिवसा निघण्यापेक्षा संध्याकाळी 5च्या नंतर निघूया, कारण की तेव्हा ट्रॅफिकही कमी असेल, शिवाय जागोजागी चेकिंग नसेल. जास्तीत जास्त 7 ते 8 वाजेपर्यंत आपल्याला कुठेतरी चेकिंग मिळेल, त्यानंतर पुढचा पूर्ण रस्ता आपल्याला मोकळा मिळेल. परंतु भर दिवसा गेलो असता आपल्याला जागोजागी चेकिंगला सामोरे जावे लागेल आणि एखाद्या भागात जर कोविडचे केसेस जास्त असतील तर कदाचित आपल्याला तिथेच क्वारंटाईन व्हावं लागेल. ही रिस्क टाळण्यासाठी त्या दोघांनीही संध्याकाळी 5च्या नंतर घर सोडण्याचे ठरवले. साधारण 5:30 वाजता दोघेही ठाण्यामधून निघाले. केदार फार्मास्युटिकल कंपनीमध्ये असल्याकारणाने त्याने त्याच्या बॉसशी बोलून एक स्पेशल इसेन्शियल सर्व्हिसवाले सर्टिफिकेट बनवून घेतले होते, कारण गावाला पोचेपर्यंत त्याला तेच मदत करणार होते. त्या दोघांना पनवेल क्रॉस करता करता रात्रीचे 8 ते 8:30 झाले, कारण की पनवेलला पोचेपर्यंत त्यांना कमीत कमी 2 ते 3 ठिकाणी चेकिंगला सामोरे जावे लागले होते. परंतु इसेन्शियल सर्व्हिसच्या सर्टिफिकेटमुळे त्या दोघांना तसा फारसा त्रास झाला नाही. 8:30 नंतर त्या दोघांनी पनवेल सोडले.
आणि गावाच्या दिशेने गाडी भरधाव धावायला लागली. साधारण 10:30 ते 10:45च्या दरम्यान त्या दोघांनी चिपळूण गाठले. आता संपूर्ण घाटाचा रस्ता, कुठे कुठे दुतर्फा झाडी आणि त्या झाडीतून जाणारा एक निर्मनुष्य रस्ता अशी दृश्य त्यांना वारंवार पाहायला मिळत होती. तर काही ठिकाणी संपूर्ण माळरान आणि त्या माळरानाच्या मधून निघणारा तो एक निर्मनुष्य भकास रस्ता आणि त्यात संपूर्ण काळोख. शिवाय लॉकडाऊन असल्या कारणाने जास्त रहदारी नाही, त्यामुळे आजूबाजूने कदाचित एखादा ट्रक, एखादी कार त्यांना पाहायला मिळत होती. एका अर्थी ते बरेच होते, कारण की त्यामुळे गाडीचा स्पीड हवा तेवढा वाढवता येत होता. कोणी अडवणारे नव्हते. लांब लांबपर्यंत कुठलीही गाडी मध्ये येणार नाही याची त्यांना खात्री होती. साधारण 10:45 वाजता चिपळूणमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची गाडी एका रस्त्यावरती लागली. दुतर्फा शेती असलेला तो रस्ता काही वेळातच संपला आणि दुतर्फा मोठे मोठे डेरेदार वृक्ष आणि त्यामधून निघणारा तो एक निर्मनुष्य रस्ता त्यांना लागला. असा रस्ता त्यांना या प्रवासामध्ये याआधी 2-3 वेळा लागला होता. त्यामुळे जास्तीत जास्त 8 ते 9 मिनिटांमध्ये हा रस्ता संपेल याची त्यांना खात्री होती. परंतु बराच वेळ झाला, तो रस्ता संपेच ना. शिवाय या अगोदर 2 ते 3 वेळा मनीष गाडीने गावाला गेला होता. एकदा त्याच्यासोबत केदारही होता. त्यामुळे कुठेही एवढा मोठा रस्ता दुतर्फा झाडांनी भरलेला नाही हे त्यांनाही माहिती होते. परंतु कोणास ठाऊक, कदाचित या अगोदर त्यांनी कधी लक्ष दिले नसावे आणि असा एखादा रस्ता त्यांना लागलाही असावा, म्हणून ते दोघांनी जास्त विचार केला नाही. परंतु आता तब्बल 1 ते 1.5 तास उलटून गेला आणि तो दुतर्फा झाडांनी भरलेला रस्ता संपतच नव्हता. त्यातही ती झाडे म्हणजे साधीसुधी झाडे झुडपे नव्हती, तर मोठे मोठे डेरेदार वृक्ष होते. कुठे कुठे ते वड पिंपळाचे वृक्षसुद्धा तिथे लागत होते, जे वृक्ष रस्त्याच्या एका कडेला होते आणि त्यांच्या फांद्या आणि पारंब्या रस्त्याच्या दुसऱ्या कडेला सुद्धा पूर्णपणे कव्हर करत होत्या. त्या झाडांमुळे रस्त्यावरती संपूर्ण काळोख पसरला होता. थोडेही चांदणे दिसत नव्हते. शिवाय त्या काळोखामध्ये ते वृक्ष एवढे भयानक वाटत होते, जणू काही आजूबाजूला मोठाले राक्षस उभे आहेत आणि ते राक्षस त्यांना संपूर्ण रस्ताभर त्यांच्यावरती पहारा ठेवत आहेत असे त्यांना भासू लागले होते. केदार म्हणाला, अरे मनीष, हा रस्ता संपणार कधी? या अगोदर आपण एकदा सोबत गावाला गेलेलो, परंतु एवढा मोठा झाडांनी भरलेला रस्ता आपल्याला कधीही लागला नाही. त्यावर मनीषने जास्त रिॲक्शन दिले नाही. मनीष म्हणाला, जाऊ दे रे, आपण कुठे संपूर्ण रस्ता निहाळत जातो, गप्पा गोष्टी तर करत जातो. कदाचित असा रस्ता लागलाही असेल, आपल्याला माहीत नसेल. परंतु केदारला हे थोडे विचित्रच वाटत होते. तो कंटिन्यू खिडकीच्या बाहेर पाहत होता. काळ्या काळ्या झाडांच्या सावल्या त्याला अधिकच घाबरवत होत्या. त्यावरती त्याच्या एक गोष्ट लक्षात आली की त्याला एक वडाचे झाड दिसते आहे, ज्या वडाच्या झाडावरती कुठले तरी जुनाट पॅम्पलेट लागलेले आहे. ते पॅम्पलेट जागोजागी फाटले होते. फक्त त्या पॅम्पलेटचे काही तुकडेच त्या झाडाला चिटकलेले होते. जवळपास वर्ष दीड वर्ष अगोदर ते पॅम्पलेट लागले असावे आणि एखादा ऊन वारा पाऊस सहन केल्यानंतर त्या पॅम्पलेटची ही अवस्था झाली असावी. करायला काही नाही, मोकळा रस्ता, त्यामुळे तो उगाचच अशा छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करत बसला होता. कधी तो आजूबाजूला पाही, कधी समोर तो भकास रस्ता पाही. मनीष अगदी कॉन्सन्ट्रेट होऊन गाडी चालवत होता. त्यामुळे त्याला जास्त डिस्टर्ब न करता तसेच जास्त न बोलता त्याने खिडकीतून बाहेर पाहणेच ठीक समजले. परंतु त्याला आश्चर्य तेव्हा वाटले जेव्हा पुढच्या 15 ते 20 मिनिटांनंतर पुन्हा त्याला तेच झाड दिसले ज्यावरती पॅम्पलेट लावलेले होते. प्रथमदर्शनी त्याने कोणतीही रिॲक्शन दिली नाही. पॅम्पलेट कधी एकाच ठिकाणी लागत नाहीत, ते जागोजागी लागतात. त्यामुळे त्याने तेवढा विचार केला नाही. परंतु पुढच्या 15 ते 20 मिनिटांनंतर पुन्हा त्याला तसेच झाड, तसंच पॅम्पलेट दिसले आणि त्याने नीट निरखून पाहिले असता आजूबाजूला असणारी झाडे, त्याच्यासमोर पडलेला पालापाचोळा, शिवाय आजूबाजूला दगडं झुडपं जे काही होते सर्व काही सेम वाटले. तरीही त्याने त्या सर्व गोष्टी स्वतःपुरतीच ठेवल्या आणि जेव्हा पुढच्या 15 ते 20 मिनिटात पुन्हा त्याला तेच सर्व दृश्य पुन्हा दिसले तेव्हा मात्र त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. मनीष, मला असे का वाटते आहे की आपण एकाच जागी गोल गोल फिरतो आहोत? कारण की हे बघ ना, हे झाड मला पुन्हा दिसते आहे. या झाडावरती पॅम्पलेट लागले आहे. त्याच्या आजूबाजूची झाडं झुडपं मी आता तिसऱ्यांदा पाहतो आहे. एवढा वेळ गाडी चालवून कंटाळलेला मनीष त्याच्यावरती खेकसला. अरे केदार, नको ते नको बोलू रे बाबा. तर मी गाडी चालवून आधीच वैतागलो आहे. तुला एक तर गाडी चालवता येत नाही. कधी एकदा गावाला पोचतो असे झाले आहे. झाडं काय सगळी सारखीच दिसतात. त्याच्यावर त्याच्या आजूबाजूची झुडपं तुला काय वेगळी दिसणार आहेत? शिवाय त्याच्यावरती लावलेले पॅम्पलेट, सेम पॅम्पलेट दुसऱ्या झाडावरती लागत नाही का? तू पण काय वेडासारखा बोलतोय? त्याने घड्याळ पाहिले. घड्याळामध्ये एव्हाना 12:45 झाला होता. जवळपास 2 तास ती लोकं त्याच एरियामध्ये फिरत होती. मनीषचे डोके बऱ्यापैकी गरम झाले होते. त्यामुळे केदारने त्याच्याशी बोलणे टाळले. परंतु जेव्हा तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा त्याला तेच झाड दिसले तेव्हा मात्र त्याच्याने राहावले नाही. तो म्हणाला, अरे मनीष, बघ ना, तू स्वतःच बघ. बघ समोरून ते झाड येते आहे आणि आता पुढच्या 15 मिनिटात पुन्हा बघ, पुन्हा तेच झाड तुला दिसेल. यावरती मनीषने वैतागून पाहिले तर ते पॅम्पलेटवाले झाड त्याला दिसले. पुढच्या 15 मिनिटांमध्ये जेव्हा ते झाड पुन्हा आले तेव्हा केदारने त्याला दाखवले, बघ बघ बघ, सेम झाड, सेम झाड पुन्हा आले. मनीषने पाहिले त्याच्या आजूबाजूचा एरिया, त्याच्या आजूबाजूची झाडे झुडपं आणि त्या झाडाचा एकंदरीत बांधा त्याला सेमच वाटला.
तो म्हणाला, अरे हो रे, मला पण असेच वाटते की हेच झाड ते होते. एव्हाना पाचव्यांदा का सहाव्यांदा त्यांनी ते झाड पाहिले होते. त्यावर मनीष म्हणाला की चल, मानलं की हे तेच झाड आहे. हे बघ, इथून 5 मिनटं पुढे गेल्यानंतर समोर एक छोटेसे झोपडी दिसते. त्या झोपडीच्या बाहेर एक बल्ब लागला आहे आणि त्याच्या बाहेर एक माणूस बसलेला आहे. हे मी सुद्धा दोनदा तीनदा नोटीस केले, परंतु कदाचित सेम घरं इथे असावेत असा मी विचार केला. जर तू खरं बोलतो आहेस तर आता पुन्हा आपल्याला ते घर दिसले पाहिजे, असे मनीष म्हणाला. आणि खरंच पुढच्या 5 ते 6 मिनिटांमध्ये त्याला तसेच घर दिसले. छोटेसे झोपडीसारखे घर आणि त्या घराच्या बाहेर एक बल्ब जळत होता आणि त्या झोपडीच्या बाहेर एक माणूस बसला होता, जो माणूस कंटिन्यू त्यांच्या गाडीकडेच पाहत होता. हे बघून मात्र मनीषला सुद्धा विचित्र वाटले. मनीष म्हणाला, अरे मला एक समजत नाही, हा रस्ता सरळ आहे, कुठे वळत नाही, पुन्हा आपण गोल गोल कसे काय फिरतो आहोत? त्यावरती मनीषने रागाने स्पीड वाढवला, परंतु पुढच्या पुन्हा 15 मिनिटांमध्ये त्यांना तेच झाड दिसले. आता मनीषचा राग मात्र अनावर झाला. तो म्हणाला, थांब, आता ती झोपडी मला पुन्हा दिसू देत. मी आता तिकडे गाडी थांबवणार आणि त्या माणसाला रस्ता विचारणार. किती वेळ आपण असं फिरत राहायचं? तब्बल 2 तास आपण इथेच फिरत आहोत. कुठलं वळण मी घेतो आहे काही समजतच नाही आहे. गाडी चालवून अक्षरशः वैतागलेला मनीष, त्याने पाहिले पुढच्या 7 ते 8 मिनिटांमध्ये पुन्हा त्याला तीच झोपडी दिसली. साधारण मातीची बनलेली ती झोपडी, शेणाने सारवलेल्या भिंती, वरती गवताचे छप्पर आणि अगदी मोडकळीला आलेला दरवाजा. तो दरवाजाही बंद होता आणि त्याच्या बाहेर जळणारा एकच बल्ब. आजूबाजूला पूर्ण ओसाड माळरान, त्या अख्ख्या माळरानावरती ती एकुलती एक झोपडी आणि त्याच्या बाहेर बसलेला तो म्हातारा माणूस, जो कंटिन्यू त्यांच्या गाडीकडेच पाहत होता. मनीषने त्या झोपडीसमोर गाडी थांबवली आणि तो गाडीतून उतरणार एवढ्यात केदार ओरडला, मनीष थांब, उतरू नको, गाडी पळव, लवकर पळव. मनीषला काही समजले नाही. त्यात केदारचे एवढ्या जोरात किंचाळी ऐकून मनीष पुरता दचकला. तो म्हणाला, काय झालं? तो म्हणाला, मला काही माहीत नाही, गाडीतून उतरू नकोस आणि गाडी आधी पळव, पळव, मी तुला नंतर सांगतो. मनीषने काही विचार न करता गाडी पुन्हा चालू केली आणि भरधाव पळवली. गाडी पळवताना त्याने मिररमध्ये पाहिले, आजूबाजूला पाहिले. त्याला वाटले की केदारने कदाचित इथे कोणता प्राणी पाहिला असावा, एखादा हत्ती, कोल्हा, लांडगा. परंतु आजूबाजूला तर तसं काहीच दिसत नव्हते. आजूबाजूला संपूर्ण मोकळे माळरान होते आणि त्या माळरानावरती ती एकटीच झोपडी. समोर पूर्ण रस्ता रिकामी, मागे पूर्ण रस्ता रिकामी. मिररमधून पाहिले तर मागच्या रस्त्यावरती एकही गाडी नाही. मग घाबरला तरी कशाला? मनीष काही बोलला नाही. त्याने केदारने सांगितल्याप्रमाणे भरधाव गाडी पळवली. परंतु त्यांनी एक गोष्ट नोटीस केली. आता 15 ते 20 मिनिटं उलटून गेली होती, परंतु त्यांना पुन्हा ती झोपडीही दिसली नाही आणि पुन्हा ते झाडही दिसले नाही.
आता संपूर्ण वेगळा रस्ता होता. त्यांना छोटी मोठी घरं दिसू लागली होती. दूरवर ते एका घाटाच्या रस्त्याला लागले होते आणि त्या घाटाच्या रस्त्यातून खाली त्यांना एक छोटे गाव दिसू लागले होते. त्याचे जळणारे छोटे मोठे दिवे दिसू लागले होते. चांदण्यांमुळे रस्ताही बऱ्यापैकी दिसत होता. नंतर गाडी स्लो करून मनीष म्हणाला, काय झालं केदार, तू मला असं अचानक का ओरडलास? केदार म्हणाला, अरे मला त्या माणसाकडे बघून आणि ती झोपडी बघून जरा विचित्रच वाटले. तूच विचार कर ना, संपूर्ण माळरानावरती ती एकटीच झोपडी आहे, तीही एवढीशी अगदी मोडकळीला आलेली आणि त्या झोपडीवरून कुठलीही लाईटची तार जात नाही, आजूबाजूला कुठलेही लाईटचा खांब नाही, तरीही त्या झोपडीमध्ये बल्ब कसा जळत होता. एवढेच नाही तर बाहेर बल्ब जळतो आहे आणि आतमध्ये संपूर्ण काळोख. त्या झोपडीच्या खिडकीतून एखादी छोटी लाईटही येत नव्हती. शिवाय तो म्हातारा मख्खपणे तिथे बसला होता. आपण त्याच्या समोरून एवढ्या वेळेला गेलो, परंतु त्याच्या चेहऱ्यावर एकही रिॲक्शन नाही. तो कंटिन्यू आपल्या गाडीकडे बघत होता फक्त. शिवाय आपण त्याच्यासमोर एवढी गाडी थांबवली, एखाद्या माणसाने काहीतरी रिॲक्शन दिली असती, काहीतरी हालचाल केली असती, तो फक्त वेड्यासारखा बघत होता. त्या बल्बच्या प्रकाशामध्ये मला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. त्याच्या तर पापण्यासुद्धा लावल्या नाहीत. अरे आपल्यासमोर एवढ्या सुनसान रस्त्यावरती एखादी गाडी येऊन थांबली आहे, तर एखादा माणूस पटकन उठून पुढे येईल किंवा घाबरून निदान आतमध्ये जाईल, काहीतरी हालचाल करेल, पण काही नाही. तो माणूस असा एखादा पुतळा ठेवल्यासारखा बसलेला होता आणि तो पुतळा तर नक्कीच नव्हता, कारण त्या बल्बच्या प्रकाशामध्ये स्पष्ट एखादा माणूस बसला आहे हे दिसत होते. मला तर वेगळीच शंका आली. मला वाटलं त्या झोपडीमध्ये आतमध्ये काहीतरी इलिगल काम चालले असावे आणि त्याचा तो पहारा देत नेमका आपण विचारायला जाऊ आणि आपल्यासोबत कोणता घातपात झाला म्हणून मी घाबरलो. म्हणून पटकन माझ्या मनामध्ये हा विचार येताच मी तुला सांगितलं गाडी लवकर पळव, कारण ह्या रस्त्यावर एकही गाडी नाही. आपल्याला समजत नाही आपण किती वेळ ह्या रस्त्यावरती फिरतो आहोत. त्यात त्यांनी 5-6 वेळा आपली गाडी बघितली असावी आणि त्यांना आपण कोणी पोलीस वगैरे वाटलो तर आपल्यावरती अटॅक केला मग काय करणार, म्हणून मी ओरडलो. मनीषला त्याचे बोलणे पटले. खरंच तसे असावे, कारण की त्यालाही ती झोप संशयास्पदच वाटलेली. त्यांनी पाहिला रात्रीचं जवळपास 1:30 वाजला होता. केदारचा फोन वाजला. केदारने आणि मनीषने अगोदरच घरी कळवले होते की आम्ही आज येतो आहोत. 1:30 वाजला तरी घरी पोचले नाही म्हणून केदारच्या वडिलांनी त्याला फोन केला होता. त्यात केदारने सांगितले आम्ही ऑन the way आहोत. शिवाय एवढ्यात घडलेला सर्व प्रकारही सांगितला. ते सारखे सारखे दिसणारे झाड, ते सारखे सारखे दिसणारी झोपडी, सर्व काही सांगितले. त्यावर त्याचे वडील म्हणाले, अरे बाळांनो, तुम्ही ठीक आहात ना? जे वर्णन तुम्ही मला सांगितले त्यावरनं मी एकच सांगू शकतो की तुम्हाला चकवा लागला होता.
तुम्हाला चकवा लागला होता. तुमचे नशीब बेहतर की तुम्ही त्या चकव्यातून सुटलात. त्या चकव्यामुळेच तुम्ही त्याच रस्त्यावरती गोल गोल फिरत होतात. परंतु एक मात्र चांगले झाले की तुम्ही चुकूनही त्या झोपडीमध्ये गेला नाहीत किंवा त्या झोपडीच्या जवळही गेला नाहीत. कारण की चकवा हा एक असा प्रकार आहे जो माणसांना फक्त फिरवत ठेवतो, काही करत नाही, फक्त त्यांना भीती घालतो, घाबरवून ठेवतो. परंतु त्या चकव्यामध्ये असे बोलले जाते की कुठल्याही वस्तूला हात लावू नये, कुठल्याही घरामध्ये जाऊ नये. काय माहीत, कदाचित ती झोपडी म्हणजे एखादा काळाचा दरवाजा असावा आणि तुम्ही त्या झोपडीत गेला असतात आणि पुन्हा परत आलाच नसतात तर? देवाची कृपाच म्हणावी लागेल की केदार, तुला सद्बुद्धी सुचली आणि तू अचानक ओरडलास, नाहीतर आता काय झाले असते काही माहिती नाही. तुम्ही त्या काळाच्या दरवाजामध्ये प्रवेश केला असता आणि परत कधी आम्हाला दिसला असतात की नाही. केदारच्या वडिलांच्या बोलण्यामध्ये सुद्धा एक भीती होती. कदाचित त्यांच्या डोळ्यातून अश्रूच वाहत होते. इथे केदारही पुरता घाबरला. मनीषचे तर हातपाय लटलटू लागले. त्याला आता पुढे गाडी चालवण्याची हिंमतच होईना. तरीही त्या विळख्यातून आपण निघालो आहोत याची पूर्ण खात्री त्या दोघांना होती, म्हणून त्यांनी कशीबशी गाडी चालवली आणि पहाटे 4च्या सुमारास ते दोघे त्यांच्या गावात म्हणजे सिंधुदुर्गात पोचले. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि ही स्टोरी आवडली असेल तर आपल्या मित्रांसोबत त्याला नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. धन्यवाद.